टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.
पद्धतीने नुकसान होते. दरवर्षी टिनं उडतात, दरवर्षी असंच खंबे लाईटची याच पद्धतीने असते. बरेचसे ठिकाणी ज्यांना ऍक्च्युली गरज आहे घरकुलाची, ते काही राजकारणामुळे त्या लोकांना घरकुल सुद्धा बरेचसे लोकांना भेटलं नाही. पण आज आम्ही पंचनामे करत असताना आमची जेवढी टीम आहे सरकारी, त्यांनी सगळ्यांनी पंचनामे केले आणि या स्पेशली या गावामध्ये ऑलमोस्ट फॉर्टी थ्री ना फॉर्टी थ्री चाळीसपेक्षा जास्त घरांचे आणि त्याच्यामध्ये तेवीस घरं असे आहेत जे बेघर झालेले आहेत, त्याचे पंचनामे सुद्धा केलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांना कशा घरकुल देता येईल, ज्यांना घरकुलची आवश्यकता आहे, त्याच्यासाठी सुद्धा आपण कलेक्टर सोबत बोललो आहे. आणि सरकारमध्ये आमचे सीएम साहेबांना आणि डेप्युटी सीएम साहेबांना ते सुद्धा आम्ही विनंती केली आहे की शेतांमध्ये शेतामध्ये चांदूर बाजारमध्ये जेव्हा गारपीट झाली त्या दिवशी, तर त्यावेळी शेताची खूप मोठ्या प्रमाणात ते सुद्धा नुकसान झालं आहे. त्या शेतकऱ्यांना सुद्धा आपण मदत जाहीर करावं. आचारसंहिता आहे म्हणून बरेचसे ठिकाणी आम्हाला जाहीर करता येत नाही आहे, बरेचसे ठिकाणी बोलता येत नाही, पण नक्की माझा विश्वास आहे की आमची जी सरकार आहे ते शेतकऱ्यांच्या पाठीशी आणि इमिजिएट जेवढाही नुकसान झालं आहे त्यांना अन्नदानाचं वाटप करत आहे. त्यांना जेही सरकारकडनं जे पैशाची मदत होत आहे इमिजिएटली टीम वरती परत लावण्यासाठी ती सुद्धा मदतीचा अहवाल तहसीलदारांनी पाठवला आहे. तर येणारे आज संध्याकाळीपर्यंत नाही तर सकाळीपर्यंत त्यांना ती मदत सुद्धा होईल. पण येणाऱ्या काळामध्ये सरपंचाला मी माझं सांगणं आहे की चांदूर बाजार ऑलमोस्ट चारशे गाव घरं आहे ज्यांना आजही सुद्धा त्यांच्या नावाने ती जागा नाही आहे, सरकारी नाव नावावर ती जागा त्यांची कागदावर आहे, तर त्यांना सुद्धा येणाऱ्या काळामध्ये घरकुलची व्यवस्था आणि ती जागा त्यांच्या नावाने ते कसे करता येईल त्याच्यासाठी सुद्धा मी बोलणं माझं सुरू आहे. खूप सारे प्रॉब्लेम्स आहे, पण काही राजकीय हिताकरिता का बरेचसे लोक त्यांना घरकुल त्यांच्या घराची जागा त्यांच्या नावाने नाही होऊ दिली, म्हणून ते आज अजूनही बरेचसे लोक बेघर आहे, घरकुल पासून वंचित आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आपण सगळे मिळून, गोपाल भाऊ, आम्ही, सरपंच आपला नवीन सगळे मुरली भाऊ, आपण मिळून सरकार आपली ऐकणारी आहे आणि त्या सरकारकडे नक्की त्यांचे आवाज म्हणून मी गुहार नक्की लावेन.
टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.